Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर येथील नगरपंचायतीने आज चौकामध्ये फलकाच्या माध्यमातून मोठ्या थकबाकीदारांची यादी चौकात फलकाच्या माध्यमातून लावली असून यात शहरातील अनेक धनाढ्या मंडळींचा समावेश असल्याचं चर्चेला उधाण आले आहे. मुक्ताईनगर नगरपंचायतीने आता थकबाकी वसूल करण्याची मोहीम तीव्र केली आहे. यात घरपट्टी थकबाकी ठेवणाऱ्यांना आधी देखील सूचित करण्यात आले असले तरी बऱ्याच जणांनी अद्यापही वर्षानुवर्ष थकबाकी भरलेली नाही. यामुळे प्रशासनाने आता थेट शहरातील चौकांमध्ये फलकाच्या माध्यमातून या थकबाकीदारांची यादी जाहीर केली आहे. साधारणपणे 25,000 आणि त्यापेक्षा जास्त थकबाकी असणाऱ्यांची नावे यातून दर्शवण्यात आलेली आहेत. दरम्यान या यादीत मुक्ताईनगरातील अनेक हाय प्रोफाईल मंडळींचा समावेश असल्याचं दिसून आलं. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मोठी मंडळी थकबाकीदार असल्याचे या फलकातून दर्शवण्यात आले असून यामुळे हे फलक पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत असून याबाबत सोशल मीडियात देखील मोठे चर्वण घडत असल्याचं दिसून आलं आहे. या संदर्भात प्रस्तुत प्रतिनिधीने नगरपंचायत प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी या शहरातील मोठ्या थकबाकीदारांची माहिती मुक्ताईनगरकरांना व्हावी यासाठी नव्हे तर त्या मंडळींना आपल्या जबाबदारीची जाणीव होऊन त्यांनी तातडीने थकबाकी भरावी यासाठी फलक लावण्यात आल्याचे सांगितले. आता देखील थकबाकी न भरल्यास पुढील कडक कार्यवाही करण्यात येईल असेही सांगण्यात आले. प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.